जन आक्रोश मोर्चाला आमदार समाधान आवताडे यांची दांडी. पंढरपूर इथं स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी अखंड मराठा समाज व बहुजन समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन आज करण्यात आलं होतं. यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, सोलापूर शहर जिल्हा आणि पंढरपूर शहर तालुक्यातील मराठा समाजाचे नेते मंडळी, याचबरोबर माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, युवक नेते प्रणव परिचारक, प्रणिताताई भालके यांनी उपस्थिती दर्शवून सदर घटनेचा निषेध केला. मात्र पंढरपूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी या मोर्चाकडे पाठ फिरवल्यानं त्यांचे समाजापेक्षा पक्षावर प्रेम असल्याचं अधोरेखित झाले. निवडणुकीत दामाजीच्या जोरावर गरीब मराठा व बहुजन समाजाची मतं विकत घेऊन पुन्हा त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत मर्जीतल्या नेत्यांना खुश करण्यासाठी आणि पक्षनिष्ठ असल्याचं दाखवण्यासाठी आजच्या आक्रोश मोर्चाला आमदार समाधान आवताडेंनी पाठ फिरवल्याची चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. दरम्यान सरकारविरोधात मराठा होणाऱ्या आंदोलनात अनेक वेळा गैरहजेरी दाखवून भाजपावरील प्रेम दाखवून दिलंय. मात्र स्वर्गीय सरपंच देशमुख, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याच्या गृहमंत्रीपदाचा कार्यभार आहे. सदर प्रकरणातील पुरावे नष्ट होऊ नये याची काळजी घेऊन या प्रकरणाचा योग्य दिशेनं तपास व्हावा अशी अपेक्षा सकल मराठा समाजातील व्यक्तींकडून केली जाते.